अजित पवारांनी काय भूमिका मांडली ती आपण पाहिली. दरम्यान पार्थ पवारांचा हा जमीन घोटाळा बाहेर आल्यावर अजित पवारांची पुरती धावपळ सुरू झाली आहे. आज दिवसभरात अजित पवारांनी दोन वेळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. पार्थ पवारांच्या या घोटाळ्यातून कसं वाचायचं या चिंतेत अजित पवार असतानाच आता त्यांचा दुसरा मुलगा जय पवार यांच्यावरही आरोप व्हायला लागलेत. मुलं सज्ञान झाल्यावर स्वतःचे उद्योग करतात असं अजित पवार म्हणाले होते, पण मुलांच्या या उद्योगामुळेच आता बाप रे बाप डोक्याला ताप असं म्हणण्याची वेळ अजित पवारांवर आली आहे का, पाहूयात. Parth Pawar आणि जय पवार, अजित पवारांचे हे दोन अनमोल रतन. मात्र आता मुलांमुळेच अजित पवार अडचणीत आलेत. पार्थ पवारांच्या घोटाळ्यावरून अजित पवार आरोपांच्या फेऱ्यात सापडलेले असतात. पवारांचा दुसरा मुलगा जय पवार याच्यावरही आरोप होत आहेत. मोठा मुलगा Parth Pawar यांच्यावर आरोप आहेत जमीन घोटाळ्याचे, तर धाकटा मुलगा जय पवार यांच्यावर आरोप आहेत दारू संदर्भातले. ऑगस्ट महिन्यात सरकारनं दारू परवाने वाटले, त्यावेळी तीनशे अठ्ठावीस परवान्यांपैकी शहाण्णव परवाने हे नेत्यांनीच लाटल्याचं उघड झालं. त्यापैकीच एक होते अजित पवार यांचे पुत्र जय पवार. जय पवार यांच्या असोसिएटेड ब्लेंडर्स नावाच्या कंपनीला दारूचा परवाना मिळाला. या असोसिएटेड ब्लेंडर्स कंपनीच्या दारूचा ब्रँड आहे टँगो आणि या टँगो ब्रँडला फायदा व्हावा यासाठीच अजित पवारांनी स्वतःकडे अबकारी खातं ठेवल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. टँगो ब्रँडला लाभ मिळण्यासाठी अजित पवारांनी अनेक सह्या केल्याचा सपकाळांचा आरोप आहे. दारू विषयाच्या व्याख्या बदलणे आणि सवलती देण्याचे अधिकार आपल्याकडेच राहावेत म्हणून अबकारी खातं अजित पवारांनी स्वतःकडे ठेवल्याचा आरोप केला जातोय.
टँगो विषयाच्या अनुषंगाने आम्ही फार पूर्वीच सांगितलं होतं की अजित पवारांनी स्वतःकडे जे एक्साईज विभागाचे जे मंत्री आहेत ते एक्साईज विभाग ठेवलेला त्याच्यासाठी आहे की एकंदरीत दारू या विषयाच्या व्याख्या बदलणं, सवलती देणं हे सर्व अधिकार त्यांच्याजवळ राहावे. आणि त्यांच्या दुसऱ्या मुलाच्या नावावर डिस्लरी आहे, टँगो नावाचा जो ब्रँड आहे त्याला लाभ देण्याकरता त्यांनी अशाच प्रकारच्या अनेक नस्तीवर स्वाक्षऱ्या केलेल्या आहे आणि दुसऱ्या मुलाला देखील सत्तेत राहून त्यांनी अनेक अनियमितता करण्याकरता आशीर्वाद दिलेले आहेत.
अजितदादाच्या दुसऱ्या मुलाची टँगो नावाची कंपनी दारू कंपनी आहे असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. दादांनी तिला मदत केल्याचंही ते म्हटलं.
जे बोलणारे आहेत त्यांनीच आरोप सिद्ध करावे. मी त्यामध्ये काही ना बोललो आहे ना मी ऐकलं आहे.
ज्यांच्यावर हे आरोप केले जात आहेत ते जय पवार हे अजित पवारांचे धाकटे चिरंजीव.
Jay Pawar उच्च शिक्षित आहेत आणि ते अजित पवारांचा व्यवसाय सांभाळतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जय पवार सक्रिय झाले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांनी घेतलेल्या मेळाव्यात जय पवार पहिल्यांदाच राजकारणात ठळकपणे दिसले. लोकसभा निवडणुकीदरम्यान जय पवार बारामतीत सक्रिय होते. आई सुनेत्रा पवार यांच्या प्रचारातही जय पवार धडाडीनं उतरले. आता बारामतीच्या नगराध्यक्षपदासाठी सुद्धा जय पवार यांच्या नावाची चर्चा आहे. जय पवार यांचा ऋतुजा पाटील यांच्यासोबत साखरपुडा झालाय. Parth Pawar जमिनीच्या घोटाळ्यात अडकलेत, त्यामुळे अजित पवारांची मोठी अडचण झाली आहे. अजित पवारांना पार्थ पवारांबद्दल दोन विशिष्ट प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळी अजित पवारांनी स्पष्टपणे सांगितलं की माझा बंगला आणि पार्थ पवारांचा बंगला वेगळा आहे आणि दुसरं म्हणजे मुलं सज्ञान झाल्यावर आपापले व्यवसाय करतायत असं अजित पवार म्हणाले.
पत्ता जो आहे तो घरचा सर, ज्या कंपनीचा जो पत्ता आहे सर, तो तुमच्या घरचा पत्ता आहे असं समोर.
नाही नाही, एका एक मिनिट, माझ्या घरचा नाही तो बंगला, पार्थ अजित पवार यांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे, समजलं का? जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो, परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही, मी कुणाशी चर्चाही केलेली नाही, मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाही आहे मला. आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसाय करतात, परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही.
आधी अजित पवार म्हणाले, मला या प्रकरणाची पूर्ण माहिती नाही आहे, माझा या प्रकरणाशी दुरान्वय संबंध नाही आहे. नंतर अजित पवार म्हणाले की तीन चार महिन्यांपूर्वी माझ्या कानावर आलं होतं, माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या फायद्यासाठी मी कधीही अधिकाऱ्यांना फोन करत नाही. या घोटाळ्याबद्दल पार्थ पवारांशी माझं बोलणं झालं नाही. मुलगा घोटाळा करतो तो पुण्यातल्या जमिनीचा, वडील पुण्याचेच पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, मग एकाच घरात राहून मुलानं केलेला घोटाळा माहीत नाही असं अजित पवार सांगतात. त्यावर विरोधक म्हणतात, असं कसं चालेल दादा?
जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी निष्पक्ष होऊ शकेल? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादांनी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता. मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं. हा चाळीस एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी अठराशे कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही, हे कोणाला तरी खरं वाटेल का? कोणाला तरी खरं वाटेल का? आणि मग माझा याच्याशी संबंध नाही असं कसं म्हणू शकतात अजितदादा?
ती महार वतनाची जमीन आहे. गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढतायत, ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत.
आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहीत नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे.
सिंचन घोटाळ्यात अजित पवारांचं नाव आल्यावर महाराष्ट्रात काय रान उठलं होतं हे अजित पवारांना चांगलंच माहिती आहे. ते निस्तरून अजित पवार महायुतीत आले आणि उपमुख्यमंत्री झाले. मात्र आता मुलानं केलेल्या घोटाळ्यांवरून पुन्हा अजित पवार मोठ्या अडचणीत सापडले आहेत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.